तीस जुलै दोन हजार चौदाची पहाट माळीण गावावर दुःखाचा अंधकार घेऊन आला. कोपले आभाळ, दुभंगली धरणी माता, एकशे एक्कावन्न निष्पाप जीव कोसळलेल्या डोंगरानं कवेत घेतले. दुःखाच्या वाटेवरती सोबती उभे राहिले, लढले आणि इसकटलेल्या संसाराची घडी बसवू लागले. दुःख पाहुनी तयाचे पहाडासारखा डोंगरही त्या दिवशी रडला. ठरवलं त्यानं आणि पुन्हा नव्यानं विश्व उभारून दिलं. आठवणीत त्यांच्या स्मृतिवन उभं राहिलं. दहा वर्षांची आठवण त्यांची, अपुरे स्वप्न त्यांचे. मातीत ह्या बीज बनून अंकुरले, मातीत ह्या बीज बनून अंकुरले. माळीण दुर्घटनेतील निष्पाप जीवांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन.